अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येणार, नंदा पाचपुते यांचे प्रतिपादन. सुमारे दीड महिन्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आम्हाला शासकीय कार्यालयात कर्मचाऱ्यांचा दर्जा, सन्मानजनक वेतनवाढ द्यावी, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार ग्रॅज्युटी पेन्शन योजना लागू करावी, ऑनलाईन काम करण्यासाठी मोबाईल उपलब्ध करून द्यावेत आदी मागण्यांसाठी सुरू केलेले उपोषणाचे शासनाने अद्यापही दखल न घेतल्याने श्रीगोंदा येथील पंचायत समिती कार्यालयासमोर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या वतीने थाळीनाद आंदोलन करण्यात आले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आम्ही अगदी तुटपुंज्या मानधनात अनेक वर्षापासून सेवा करत आहोत. आम्हालाही दैनंदिन खर्च, मुलांचे शिक्षण आदी गरजा या तुलनेत हे मानधन अतिशय कमी आहे. शासनाने आम्हाला आमच्या कामाचा योग्य मोबदला द्यावा, या रास्त मागण्यांचा शासनाने विचार करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा नंदा पाचपुते यांनी दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष नंदा पाचपुते यांच्यासह सुनंदा बिटकर, मंदा जाधव, कविता जगताप, संगीता डगे आदींसह सेविक मदतनीस यांनी आपल्या भावना व्यक्त करून शासनाने आमच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करून शासनास मागण्या मान्य करण्यास भाग पाडू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
आज आम्ही अंगणवाडी अ, सेविका मदतनीस महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने श्रीगोंदा प्रकल्पावर मोर्चा आणलेला आहे. तरी आमच्या प्रमुख मागण्या आहे, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा आणि पंचवीस एप्रिल एकोणीसशे पंचवीस एप्रिल दोन हजार बावीसमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला ग्रॅज्युएटीचे फायदे म्हणजे यांना शासकीय कर्मचारी घोषित करा आणि सन्मानजनक वेतनवाढ द्यावी, आम्हाला पेन्शनचे फायदे द्यावा, म्हातारपणाची सोय करावी. आणि आताच सदावर्तेने जी जनहित दा जनहित याचिका दाखल केली ती आमच्या पाठीशी चांगली उभी राहावी आणि खरोखरच त्यांनी आमची मागणी धरून ठेवलेली, कारण साडेपाच हजारात मदतनीचं काहीही होत नाही, दहा हजारात सेविकेचं काही होत नाही. आज बेचाळीस दिवस झाला आमचा संप चाललेला आहे, तरी शासनाने आमचं लक्ष आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आम्ही एक भारत की नारी आहे, आमचा अंत शासनाने पाहू नये. आणि जर आता इथून पुढे आज उद्या काहीतरी कॅबिनेट आहे, आम्हाला असं कळालंय की काहीतरी आमचा विचार होईल, जर विचार नाही केला तर इथून पुढे आम्ही संतप्त असं रस्ता रोको, रस्त्यावर रस्त्यावर येऊ. आमच्या आतापर्यंत बेचाळीस दिवसाच्या संपामध्ये चार सेविका आमच्या मृत्यू पावलेले आहेत, अटॅक आलेले आहेत. आम्हाला ज्या शासनाने नोटिसा काढल्यात, कारणे दाखवा कमीच्या नोटिसा, तर ह्या नोटिसांचं नोटिसा मागे घ्यावात अशी आम्ही शासनाला विनंती केली. आणि आम्ही या शास शासनाचा निषेध करत आहोत की आम्ही हे कर्मचारी आहोत, स- संविधानात मोर्चे काढण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये सगळ्यांना असतो. तसंच आम्ही कायद्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये लेटर देऊन आम्ही मोर्चा काढलेला आहे आणि शासन आम्हाला म्हणतं बेकायदेशीर मुलांचा छळ करताय, मुलांना आहार देत नाही. पण आम्हालाही मुलांची कळकळीची कळकळ आहे. आम्हाला सुद्धा करमत नाही की आम्ही बेचाळीस दिवस झालं घरी आहेत, आम्हाला मुलांच्यात खेळाय बागडायची सवय आहे, पण शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. शासन दुर्लक्ष करीत आहे, तेव्हा ह्या शासनाचा अं, शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, आमचा अंत पाहू नये. माझे नाव नंदा पाचपुते, जिल्हा अध्यक्ष, अहमदनगर जिल्हा युनियनचे.
प्रतिनिधी L S S news, Ahmednagar.